नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबळी. मित्रांनो, तुमच्याकडे जर C S C I D असेल आणि तुम्ही पहिल्यांदा C S C I डीवरून light bill भरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. यामध्ये आपण बघणार आहोत C S C I डीवरून पहिल्यांदा लाईट बिल कशा पद्धतीने भरायचा याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला डिजिटल सेवा म्हणजे C S C dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटला येऊन जाणार आहात. इथे आल्यानंतर तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन दिसेल, तर इथे तुम्हाला लॉग इनच्या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला युजर नेम विचारेल, म्हणजेच तुमचा जो काही C S C I D आहे तो इथे तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा सी एस सी I डीचा जो काही पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला इथे भरायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा दिला जाईल, तर तो या बॉक्समध्ये जो आहे तो भरून घ्यायचा आहे आणि भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला साइन इनचं ऑप्शन दिला जाईल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर इथे तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तो तुमचा ओपन होताना इथे तुम्हाला दिसेल. तर इथं तुम्हाला डॅशबोर्ड एकदा व्यवस्थितपणे बघून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इम्पॉर्टंटमध्ये तुम्ही इथे बघू शकता B B P S service इथे तुम्हाला एक ऑप्शन दिला जाईल, तर या ऑप्शनमधून जो आहे तो आपल्याला लाईट बिल भरायचा आहे. तर इथे तुम्ही क्लिक करून इथे इन्फॉर्मेशन चेक करू शकता. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला वरती यायचं आहे आणि सर्च बॉक्समध्ये तुम्हाला बी बी पी एस असं तुम्हाला टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या इथे तुम्हाला दिसणार आहेत. इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला पोस्टपेडची सर्व्हिस असेल, त्याच्यानंतर डी टी एच, त्याच्यानंतर तीन नंबरला तुम्हाला इलेक्ट्रिसिटी म्हणजेच लाईट बिलचं ऑप्शन आहे, तर याला क्लिक करून आपल्याला लाईट बिल जो आहे तो भरायचा आहे. तर इथे तुम्हाला तीन नंबरच्या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढच्या पेजला रिडायरेक्ट केले जाईल. त्याच्यानंतर खाली तुम्हाला इथं तीन चार नंबरचं ऑप्शन इथे बघू शकता, बिल पेमेंटचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इलेक्ट्रिसिटी बिलचे काही जे ऑप्शन असतील ते तुम्हाला इथं दिसणार आहेत. तर याच्यामध्ये तुमचा जो काही ऑप्शन असेल म्हणजे तुमचं लाईट बिल कोणत्या कंपनीतर्फे आहे ते तुम्हाला इथं सर्च बॉक्समध्ये सर्च करायचं आहे. त्याच्यानंतर त्याचं जे काही नाव आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जसं की मी इथं महाराष्ट्र स्टेट स्टेटची जी आहे तर इथे मी सर्च करतोय. त्याच्यानंतर इथे खाली ऑप्शन येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर याला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड येणार आहे. तर इथे तुम्हाला कंझ्युमर नंबर विचारण्यात येईल, म्हणजेच तुमच्या लाईट बिलवरती जो काही कंझ्युमर नंबर आहे तो इथे तुम्हाला भरायचा आहे. तर तुमच्या लाईट बिलवरती तो काही तुमचा मीटर नंबर असतोय तोच म्हणजे तुमचा कंझ्युमर नंबर असतोय, तर तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बिल युनिट, तुमच्या लाईट बिलवरती.
ती खालच्या कोपऱ्यामध्ये व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. चार अंकीचा बिल युनिट नंबर असतोय, तर तो युनिट नंबर तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. बिल युनिट नंबर भरून झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला कस्टमर मोबाईल नंबर विचारेल, म्हणजेच तुम्ही ज्या कस्टमरचा लाईट बिल भरणार आहात त्या कस्टमरचा जो काही मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली फेच बिलचा ऑप्शन दिला जाईल, इथे तुम्ही बघू शकता. तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा जो काही लाईट बिल भरणार आहात त्याची डिटेल्स तुम्हाला इथे येऊन जाणार आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर इथं सर्व डिटेल्स जे आहेत ती तुम्हाला एकदा व्यवस्थितपणे चेक करायचं आहे. म्हणजेच कस्टमरचा कंझ्युमर नंबर असेल, त्याच्यानंतर त्यांचं नेम, त्याच्यानंतर तुम्ही कधी लाईट बिल भरता त्याची डेट असणार आहे, त्याच्यानंतर अंतिम मुदत म्हणजे शेवटची तारीख कधी आहे ती असणार आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला अमाऊंट किती दिलेले आहे ते असणार आहे. तिथे ॲडिशनल इन्फॉर्मेशन तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर बिल अमाऊंट जे जे आहे ते इथे तुम्ही बघू शकता. तर इथे चाळीस रुपये बिल आलेलं आहे. तर तुमच्या केसमध्ये जेवढं बिल असेल तेवढं दिसणार आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला वॉलेट पिन विचारेल, म्हणजेच तुमच्या सी एस सी I डीचा जो काही वॉलेट पिन असेल तो वॉलेट पिन इथे तुम्हाला भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर पेचा ऑप्शन दिसेल, तर इथे तुम्हाला या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे तुमचं पेमेंट सक्सेसफुली होणार आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर इथे तुम्हाला एक रिसिप्ट येणार आहे. तर ही रिसिप्ट जी आहे ती तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यायची आहे आणि तुमच्या कस्टमरला जी आहे ती तुम्हाला हँडओव्हर करायची आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.